चार पाच दिवस आपण पाहिलं असेल की लोकसभेचं सत्र सुरू असताना सदन चालत नाहीये. त्याचं कारण एकमेव एवढंच आहे की मुळात अदानींवर निव्वळ आरोप नाही झाले. अमेरिकेमध्ये अदानींवर इंडेक्टमेंट म्हणजे त्यांच्यावर आरोपपत्र दाखल केलेलं आहे. आरोप निव्वळ नाही केले, आरोपपत्र दाखल केले तिकडच्या कोर्टामध्ये. ते केल्यानंतर अदानीचा विषयावरून लोकांना विचलित कसं करावं आणि दुसऱ्याकडे विषयाकडे कसं घेऊन जावं याबाबत पारंगत आहे भारतीय जनता पार्टी. आणि म्हणून त्यांनी त्या अदानीच्या विषयावर बाहेर निदर्शनं होत आहेत, सभागृहात दोन वेळा सभागृह बंद झालं, त्यावर अवाक्षर बोलत नाहीत आणि मग त्या विषयावर कसं वेगळं करायचं त्याचा हा प्रयास आहे. जॉर्ज सोरोसकडून आम्हाला काही संबंध नाही, वित्तीय संस्थेचा पुरवठा करणारी ती फाउंडेशन आहे, त्याचं त्याचे याचे संबंध. माझं म्हणणं आहे की त्याचे संबंध जे तुम्हाला अगोदरपासून माहिती होते, मग त्या संबंधावर अदानींवर आरोप होण्याची तुम्ही वाट पाहत होता का? अदानींवर आरोप झाल्यानंतर जॉर्ज सोरोस आठवतो तुम्हाला? यातच खरं ज्ञानबाची मेख आहे, ती ओळखली पाहिजे जनतेनं की ही हा जो आरोप त्यांच्यावर होतोय तो आरोप अदानींच्या संदर्भात अमेरिकेमध्ये तेथूनच्या कोर्टामध्ये आरोपपत्र दाखल केले आहे. ते आरोपपत्र काय आहे? लाचलुचपतीचं आहे बरं, नुसता भ्रष्टाचार नाही आहे. लाचलुचपत दिली कुणाच्या पैशावर? अमेरिकन जनतेच्या पैशावर. अमेरिकन जनतेने त्यांच्या त्यांच्या कंपनीमध्ये गुंतवणूक केली, ती पैसे त्यांनी लाच देण्यासाठी वापरले असा आरोप आहे त्यांच्यावर. त्या आरोपाबद्दल एक शब्द बोलत नाहीत, कारण त्याच्यामध्ये भारत बदनाम होतोय हे सगळ्यात महत्वाचं आहे, लक्षात घ्या. देश बदनाम होतोय, देशामध्ये सगळ्या म्हणजे एअरपोर्ट असू द्या, बंदर असू द्या, रस्ते असू द्या, कोळसा असू द्या, वीज असू द्या, सगळीकडे अदानी आहेत. त्यामुळे तिथं झालेल्या आरोपाचे परिणाम इथं होणार. इथे गडगडलं होतं, सेन्सेक्स गडगडला होता, शेअर बाजार गडगडला होता, तो पुन्हा स्थिरावण्याचा प्रयत्न करतात, सगळा व्यवहार करण्यात पारंगत लोक आहेत. आणि म्हणून जॉर्ज सोरोस, आता हा जॉर्ज सोरोस काय करतो होतो म्हणजे त्यांनी काश्मीरसाठी काय केलं होतं, त्याच्याबद्दल त्याची भूमिका काय होती, आणि ती आता अदानीवर आरोप केल्यानंतर. आणि म्हणून जनतेने ओळखलं पाहिजे, एवढंच मला या निमित्तानं सांगायचंय. त्यांना जर करायचं त्यांनी जरूर करा, पुराव्यानिशी करा, पण मग अदानींवर गप्प का ह्याचंही उत्तर द्या.
राहुल गांधी आजही म्हणतात अदानी मोदी भाई, मोदी अदानी भाई भाई.
मग म्हणून तर ते झोंबतंय ना, ती ती जी पिन आहे, ती जी त्यातली ती वळते कुठे, तो ती बरोबर तो काटा तिकडे वळतोय, म्हणूनच तर सभागृह गोंधळ पाडलं. तर तीस सेकंदामध्ये सभागृह बंद पडतात. कधी झाले का असं? आले आल्या सभागृह बंद, ऍडजन, यातून समजून जा. पण.